नाही वस्तुस्थिती आहे की भारतीय जनता पक्ष पैसे वाटल्याशिवाय निवडूनच येऊ शकत नाही त्यांची ताकदच नाही केवळ पैशाच्या भरोशावर आता हे राजकारण करत आहे लोकांमध्ये लोकांना ट्रोल करणं नेत्यांना ट्रोल करणं आता आजकाल काय चाललं आहे बघा काय मित्रपक्ष कसले राहिले एक जण म्हणतो की हम आम्ही रावणाचा अहंकार जाळून टाकू आणि दुसरा म्हणतो की आम्ही लंकाच जाळून टाकू यावरून काय म्हणायचं एक रावणाचा अहंकार जाळायला निघाले आणि दुसरी रावणाची लंकात जायला निघाले नांदा सौख्य असं असमानाची पाळी आली आहे आनंदाने नांदा पण एकमेकाला लंका जाळून नांदा आम्ही बघू विषय असा आहे की जे आरोप प्रत्यारोप राहत आहे केले जात आहेत आणि सत्तेमध्ये एकत्र राहून सत्तेची मलाई मात्र एकत्र खायची आणि हे जे काही सत्ता स्थानिक निवडणुकामध्ये एकमेकाशी बांधायचं तर यावरून मला असं वाटतं की हे काही आता भविष्यातील एकमेकाचे दीर्घकाळ टिकणारे साथीदार नाही आणि हे आता सुरू झालेलं आहे याची सुरुवात झालेली आहे आणि भविष्यात तुम्हाला या, या तीनही पक्षातील बेबनाम आणि तीन पक्षातील भांडण फक्त नशीब मारामाऱ्या आता खालच्या स्तरावर सुरू झाले आहेत उद्या कॅबिनेटमध्ये मारामारी होऊ नये ಅಶ್ವರಾ ಪ್ರಾರ್ಥನೆ